नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाड्या या आपल्या भरपूर अशा सार्वजनिक ठिकाणी तसेच बघा भाड्याच्या इमारतीमध्ये चालवले जात आहे. तर त्या सर्वच अंगणवाड्यांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. प्रत्येक अंगणवाडी केंद्राला बघा ज्या ठिकाणी शौचालयाची सुविधा उपलब्ध नाही त्या ठिक प्रत्येक अंगणवाडीच्या ठिकाणी बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध करण्याबाबतचा एक परिपत्रक महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक आपल्यासमोर आलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भात बघा तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, आपण आपल्या ऑफिसला माहिती कशा पद्धतीने द्यायची जेणेकरून आपल्याला बेबी फ्रेंडली जे शौचालय सुविधा उपलब्ध करून मिळणार आहे ती लवकरात लवकर भेटेल, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे भगिनींना एकच विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की संपूर्ण डिटेल फॉर्म भरण्याची पद्धतसुद्धा आणि किती नंबरला कोणता ऑप्शन द्यायचा हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून हा जी आर आलेला आहे. एक प्रकारचे हे परिपत्रक आहे आणि आपण जी आर सुद्धा म्हणू शकतो. दिनांक बघा पाच जून दोन हजार पंचवीसला हे आलेलं आहे. प्रति बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व, म्हणजे ग्रामीण असू द्या किंवा शहरी भागात असू द्या, ज्या ठिकाणी शौचालयाची सुविधा उपलब्ध नाही, भाड्याची इमारत जरी असली तरी शौचालयाची सुविधा उपलब्ध नसेल तर आपण इथं बेबी फ्रेंडली शौचालय मा मागवू शकतो, जी आजकाल आजकालची सर्वांनाच गरज आहे. आणि सर्वच भगिनींना विनंती आहे की सर्वांनीच याची मागणी करावी. सरकार आपल्याला ही योजना देत आहे तर आपण याचा फायदा करून घ्यायचा आहे. विषय बघा, भाड्याच्या इमारतीत चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्राकरिता बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध देण्याकरिता माहिती सादर करण्याबाबत उपरोक्त विषयां अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की स्वमालकीच्या ज्या अंगणवाडी केंद्रांना शौचालय सुविधा उपलब्ध नाही अशा अंगणवाडी केंद्राकरिता शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता केंद्र शासन व राज्य शासनामार्फत निधी उपलब्ध करून देण्यात येतो. राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना शौचालय उपलब्ध करून देणे याबाबत केंद्र शासन आग्रही आहे. जी अंगणवाडी केंद्र भाड्याच्या इमारतीमध्ये चालवण्यात जातात तथापि त्यांना शौचालय सुविधा उपलब्ध नाही त्या अंगणवाडी केंद्रांना सुद्धा शौचालय सुविधा उपलब्ध करण्याबाबत शासन विचाराधीन आहे. सबब आपले जिल्हा प्रकल्पांतर्गत भाड्याच्या इमारतीमध्ये चालवण्यात येणाऱ्या ज्या अंगणवाडी केंद्रांना शौचालय सुविधा उपलब्ध नाही अशा अशा किती अंगणवाडी केंद्रांना शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी चार बाय पाच फूट जागा इतकी अंगणवाडी केंद्राच्या नजीक उपलब्ध आहे. म्हणजे अंगणवाडीच्या केंद्राच्या जवळ जर तुमच्या चार बाय पाचची जागा जर शिल्लक असेल तर आपल्याला हे शौचालय भेटणार आहे. आणि सर्वच अंगणवाडीच्या आसपास एवढी जागा शिल्लक असतेच. आणि अशा अंगणवाडी केंद्राची संख्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी तसेच जिल्हा परिषद यांना विवरणपत्र अ मध्ये जिल्ह्याची एकत्र माहिती आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प यांना विवरणपत्र ब मध्ये स्वाक्षरीसह बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत आयुक्तालयाच्या जी त्यांची वेबसाईट दिलेली आहे बघा त्या वेबसाईटमध्ये त्यांना सादर करायचे आहे. त्यामुळे सर्व ग्रामीण असू द्या प्रकल्प, शहरी प्रकल्प असू द्या, सर्वांसाठीच ही महत्त्वाची अपडेट आहे. आणि या विवरणपत्रामध्ये कशा पद्धतीने माहिती भरून आपण आपल्या ऑफिसला द्यायची, जेणेकरून ऑफिस ही माहिती आपली बारा पर बारा सहापर्यंत ते त्यांच्या आयुक्तालयाला पाठवू शकतात, अशी माहिती विजय क्षीरसागर, उपायुक्त अंगणवाडी एकात्मिक बालविकास सेवा योजना, रायगड भवन, नवी मुंबई यांनी ही माहिती आपल्या समोर आणलेली आहे. तर विवरणपत्र अ मध्ये आपण कशा पद्धतीने माहिती भरून घ्यायची हे जाणून घेऊया. तर बघा, हे जे प्र पत्र आहे ते ग्रामीण आदिवासी भागांकरिता आहे आणि शहरी विभागाचं पत्र खाली आहे. तर दोन्हीसुद्धा पत्र आपण कशा पद्धतीने आहेत हे जाणून घेणार आहोत. बघा, भाड्याच्या इमारतीमध्ये चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्राकरिता बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी चार बाय फूटची जागा शिल्लक असलेल्या अंगणवाडीची केंद्राची संख्या इथं नमूद करायची आहे. सर्वात अगोदर आपण आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे, आपल्या प्रकल्पाचं नाव लिहायचं आहे आणि भाड्याच्या इमारतीमध्ये चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडी केंद्राचं नाव लिहायचं आहे आणि शौचालय सुविधा उपलब्ध नाही अशी नाही म्हणून आपण लिहायचं आहे आणि शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याजवळ चार बाय फूटची जागा आहे आप असं आपण इथं नमूद करून आपण कोऱ्या कागदावर जरी लिहून दिलं तरी ती माहिती आपल्या प्रकल्पापर्यंत जाणार आहे. आणि शहरी विभागामध्ये बघा, शहरी विभागामध्ये सुद्धा याचप्रमाणे माहिती भरून द्यायची आहे. सर्वात प्रथम आपल्या जिल्ह्याचे नाव, प्रकल्पाचे नाव, आपल्या अंगणवाडीचे नाव, आपल्या तिथं सुविधा उपलब्ध नाही असं द्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या अंगणवाडी केंद्राजवळ चार बाय पाचची जागा शिल्लक आहे अशी माहिती त्यांना सादर करून द्यायची आहे. एका कोऱ्या कागदावर आपण आपल्या अंगणवाडी सेविकेंच्या सहीने सुद्धा हा कागद आपण आपल्या ऑफिसला देऊ शकतो. ऑफिस या विवरणपत्रामध्ये माहिती भरून आयुक्तालयाला सादर करणार आहे आणि बारा तारखेपर्यंतच याची मुदत आहे. अगदी थोडेच दिवस बाकी आहे, तीन ते चार दिवसामध्ये अंगणवाडी सेविका आणि सर्वांनाच माहिती आहे आपल्या तिथं टॉयलेटची सुविधा नाही आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये अशा प्रकारे टॉयलेटची सुविधा नाही आहे तर त्या सर्व भगिनींनी उद्याच, आज सुट्टी आहे, आज रविवार असल्यामुळे, परंतु उद्याच सर्व से भगिनींना विनंती आहे की उद्याच तुम्ही तुमच्या ऑफिसला ही माहिती द्या आणि आपल्याला लवकरात लवकर बेबी फ्रेंडली शौचालय सुविधा ही सर्वांसाठी महत्त्वाची आहे आणि आजकाल ती काळाची गरज आहे म्हणून शासनाने हे परिपत्रक काढलेलं आहे. तर त्या परिपत्रकाचा पुरेपूर फायदा करून घ्या. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून माझ्या ज्या अंगणवाडी ताईंच्या तिथे शौचालयाची सुविधा नाही त्यांना शौचालय लवकरात लवकर भेटेल. त्यासाठी तुम्ही तुम्हाला एकच काम करायचं, हा व्हिडिओ सर्व अंगणवाडी ताईंना शेअर करायचा आहे आणि अशाच अंगणवाडी सेविका अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स, जी आर माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.